आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक रोड भागात बिबट्यासोबतच आता भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काही महिन्यांपासून नाशिक रोड भागातील जेल रोड, दसक पंचक, देवळाली गाव, जय भवानी रोड, डाखरवाडी भागात भटक्या कुत्र्यांचा हल्ल्यात वाढ झाली आहे. अचानक या भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात लहान मुले गंभीररित्या जखमी झाले आहेत. काल दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट नितीन पंडित यांच्यावर एका भटक्या कुत्र्याने अचानक हल्ला केल्याने पंडित हे जखमी झाले आहे. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. डाखरवाडी सद्गुरुनगर येथील पंचक सोसायटी येथून नेहमीप्रमाणे ऑफिसला जाण्यासाठी ॲडव्होकेट नितीन पंडित हे पार्किंगमध्ये उभी असलेली दुचाकी काढण्यासाठी गेले असताना अचानक त्यांच्या पायाला कुत्र्याने चावा घेतला. या जीन्स पॅन्ट फाडून त्यांच्या पायाला मोठी जखम झाली आहे. नाशिक रोड नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. विशेष म्हणजे जय भवानी रोड, लोणंदकर मळा भागात अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर असल्याने आधीच स्थानिक नागरिक त्यामुळे भयभीत आहेत. त्यात या घटनेने डाखरवाडीतील परिसरात लहान मुलांसहित नागरिकांमध्ये आणखी भीतीचे वातावरण पसरले आहे. महानगरपालिकेने तात्काळ या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.